नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की तुळजापूर तालुक्यामध्ये एन ए लेआउट हे डुप्लिकेट पद्धतीने केलं जात आहे, अशा पद्धतीची माहिती संबंधित अर्जदाराला मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने तुळजापूर तालुक्याचे एस डी ओ म्हणून ढवळे साहेब त्या ठिकाणी नेमणूक आहे. त्यांच्याकडे तो अर्ज दिला असता जी पुढील प्रक्रिया झालेली आहे ती नेमकी काय काय झालेली आहे ते सांगण्यासाठी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अमोल शिवाजीराव जाधव साहेब या ठिकाणी आहेत. आपण त्यांना विचारूया नेमका हा भ्रष्टाचार कसा आहे, किती मोठा भ्रष्टाचार आहे आणि नेमकं काय काय घडतंय हे आपण त्यांना विचारूया. जाधव साहेब, नेमकं तुम्ही अर्ज कधी दिला आणि अर्जामध्ये मागणी काय केली होती जिल्हाधिकारी साहेबाकडे, एस डी ओ यांच्याकडे, काय नेमका प्रकार काय?
मी माननीय एस डी ओ संजयजी ढवळे साहेबांना सव्वीस तारखेला एक रितसर अर्ज केला होता.
हां
ते आमच्या इथं नऊ तारखेला रजिस्टर ऑफिसमध्ये एक दस्त झालेला होता.
बर.
त्या दस्तामध्ये असा उल्लेख होता, तुळजापूर तहसील कार्यालय, त्या तहसील कार्यालयाचा शिक्का नाही आणि त्याच्यानंतर शेवटच्या पानावर स तहसीलदारची सही, त्याच्यात कसा उल्लेख होता की योगिता कोल्हे दोन हजार बावीस, योगिता कोल्हे यांनी दोन हजार एकोणीसला पदभार तहसीलचं सोडून ते व्यवस्थापक मंदिरला गेलते आणि दोन हजार बावीसपर्यंत तांदळे साहेब तहसीलदार होते.
हां हां
मग इथं पहिला फ्रॉड त्या येणीवर. दुसरा दुसऱ्या येणीवर विश्वनाथ तहसील कार्यालय, मग तुळजापूरला विश्वनाथ तहसील कार्यालयाचं काय काम आहे?
बरोबर.
तुळजापूरला तुळजापूरचाच येणे लेआउट पाहिजे.
हं.
आणि त्याच्या शेवटच्या पेजवर अविनाश कारंडे तहसीलदार म्हणून सही केली दोन हजार बावीसला. मग आमच्या तुळजापूरला तर अविनाश कारंडे दोन हजार बावीसला नव्हते, दोन हजार बावीसला तांदळे साहेब होते. मग हे मी प्रकार बघितल्यानंतर माननीय संजय कुमारजी ढवळे साहेबाकडे मी सव्वीस तारखेला रीतसर अर्ज केला आणि त्या रीतसर अर्जानंतर मी पूर्ण झेरॉक्स पेपर जोडले. झेरॉक्स पेपर जोडल्यानंतर साहेबांनी काय केलं, संध्याकाळी जाऊन सोनाच्या तहसीलमध्ये हे खराच प्रकार घडला आहे का हे पाहण्यासाठी गेले. पण सव्वीस तारखेला संध्याकाळी.
किती तारखेला गेले हे? बर. हा.
मग ते पाहिल्यानंतर त्यांना बाकीच्या प्रकारांचे काळे धंदे दिसले तिथं, गौण खनिज असेल, पवनचक्की असेल, एन ए लेआउट ग्रीन झोनचं असेल, वर्ग दोनचे एक जमिनीचं एन ए लेआउट केलेलं असेल, एक काळे धंदे दिसल्यानंतर ह्यांनी काय केलं, साहेबांनी सत्तावीसला चौकशी समिती नेमली.
बर.
चौकशी समितीला आठ दिवसात अहवाल सादर करण्याचे साहेबांनी निदर्शनच दिले. मग ते दिले असता मग सव्वीस सत्तावीस गेली, अठ्ठावीस गेली, एकोणतीस गेली, तीस गेली, एकतीसची एक वाजेपर्यंत ह्यांनी काहीच केलं नाही.
बरोबर.
एक तारखेला कलेक्टर साहेब आले, त्यानंतर काय गोड बंगाल शिजलं हे मला काय अद्याप कळालं नाही.
तीन नंतर लेखणी बंद आंदोलन यांचं चालू झालं.
एकतीस तारखेला दुपारी,
दुपारी तीनच्या नंतर लेखणी बंद
म्हणजे सव्वीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत गप्प बसले.
गप बसले.
मग कलेक्टर साहेबाचा सल्ला घेऊन ही पुढचं कारवाई केली का?
आता हे तुम्ही पत्रकारांनी कलेक्टर साहेबांना, मी गोड बंगाल म्हणा लागलो, एक नंतर तीन वाजेपर्यंत प्रकार काढलेला.
नेमकं तुम्हाला काय म्हणायचं कुणा,
मी त्याचं का परवा दिवशीच्याही बाईटमध्ये मागणी केलेली आहे, त्याचा सी डी आर तपासावा, मोबाईल लोक
म्हणजे हे भ्रष्टाचार लपवण्यासाठी या ढवळे साहेबावर आरोप करतात का?
आरोप हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी ढवळे साहेबावर आरोप आहे ना. यांचे काळे धंदे काळे चिट्टे हे बाहेर निघणार आहेत, मग आपल्यावर गुन्हे दाखल होतील.
हा,
आपल्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर आपली प्रतिमा मलिन होणार आहे. मग आपण करताना शुद्ध करणार, प्रतिमा कशाला मलिन होईल?
कर्मचारी काय करतात, एक नाईब तहसीलदार आणि तहसीलदार दोन महिला आहेत है ना, या महिलांना पुढं करून ढवळे साहेबावर दबाव आणतात अशी माहिती मिळते.
हम्म हम्म
याच्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
हे आता समोर उघड दिसतंय ना. मला एक सांगा तुम्ही, हो सामान्यातल्या सामान्य जनतेला एक प्रश्न आहे. तक्रार झाली सव्वीस तारखेला, बर मी मान्य करतो ढवळे साहेबांनी काय तर बोलले त्यांनी, मग तुम्ही एनसी दाखल करा ना. गोस साहेब कलेक्टर होतेच ना त्यावेळेस इथं.
हे आम्ही भ्रष्टाचार करतात, ते भ्रष्टाचार जर कोण वरिष्ठ अधिकारी एखादा प्रामाणिक उघडा पाडीत असेल तर आम्ही त्याला सुद्धा भिणार नाही.
हम्म हम्म
त्याच्यावर आम्ही कर्मचारी संघटनेचा दबाव टाकून गुन्हे नोंद करू, त्याला इथून हाकलून लावू, पण आमचा भ्रष्टाचार उघडा पाडणाऱ्या अधिकाऱ्याला आम्ही माफ करणार नाही, असं कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे का?
हम्म हा. बरोबर आहे ना.
हा,
अकालपर्यंत माझ्यावर प्रेशर होतं ना अर्ज काढून घ्या म्हणून.
कुणाचा प्रेशर होता?
मी नाव सांगत नाही, योग्य वेळी जयंत पाटलासारखा आहे, टप्प्यात आल्यावर मी कार्यक्रम करणार त्यांचा.
बर,
माझ्याजवळ सर्व रेकॉर्डिंग आहे, सगळं आहे.
मग हे भ्रष्ट जे कर्मचारी संघटनेमधले काही लोक दबाव टाकतात ढवळे साहेबावर, यांच्या बाबतीमध्ये तुम्ही काय करणार आहे?
ह्यांच्या बाबतीत काय, ढवळे साहेबांच्या पाठीमाग सामान्य जनता आणि त्यांना जो एक नंबरचा शिक्का लागलेला आहे प्रामाणिक, तो त्यांच्या पाठीशी कायम राहणार आहे.
मग कर्मचारी महिला ज्या आहेत त्या महिलांनी त्यांच्यावर आरोप केलेत, आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली, आम्हाला आठ साडेआठ वाजेपर्यंत फायली तपासल्या, आमच्यावर दबाव आणला, अशा पद्धतीचा आरोप आहे त्यांच्यावर. तुम्ही काय म्हणाले याच्यावर?
हे आरोप सर्व चुकीचे आहेत. स्वतःचे काळे धंदे पाप झाकण्यासाठी साहेबावर केलेला आरोप आहे.
बर, साहेब कधी आले तिथे, कधी रुजू झाले साहेब ढवळे साहेब?
ढवळे साहेब कुठं कुठे गेले ते रुजू व्हायला?
हा, बरं बर बर.
कलेक्टर साहेब रुजू झालेले एकतीस तारखेला.
मग आता तुमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये जे आहेत ते ढवळे साहेब किती पाच दिवसापासून आहे?
माझा अंदाज आहे वर्ष झालं असतं ढवळे साहेब.
काम चांगलं आहे साहेबाचं?
साहेबाचं काम आमचं बोपे सर्टिफिकेट घ्यायला एकही रुपया घेत नाही.
बर,
जी तंतोतंत बसतं शासनाच्या नियमानुसार तेच काम करतात. बाकी त्यांच्या नावाखाली कोण काय खातंय, आता आमच्या तहसीलला तर मोप प्रताप आहेत. आमच्या तहसीलच्या तहसीलदारच्या घरी एक कुत्रं राखायला कोतवाल आहे.
आता तीन दिवस झालं सर्वसामान्य जनतेची हेळसांड केली, लोकांचे कामं होते एवढे मोठे, तेवढे कामं रद्द करून या कर्मचाऱ्यांनी दोन अडीच दिवस यांनी या ठिकाणी लेखणी बंद आंदोलन केलं. सर्वसामान्य माणसाची पिळवणूक नव्हे काही?
सर्वसामान्य माणसाची पिळवणूक नका. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझा एक प्रश्न आहे ना, की जर एखादा तुमच्या का एखादा अधिकारी किंवा काय असेल किंवा एखादा सामान्य माणूस असेल, हो, जर त्याने एखादा गुन्हा केला तर तुम्ही तात्काळ सजा देता. मग ह्यांनी तीन वाजल्यापासून एकतीस तारखेला ते काल दोन तारखेला दोन वाजेपर्यंत संप होता. ह्याला कुठं अगोदर आठ दिवस इंटिमेशन दिलं नव्हतं, दोन दिवस इंटिमेशन दिलं नव्हतं. येणाऱ्या गोरगरिबाची अडचण झाली, ह्याची नुकसान भरपाई आणि ज्यांनी अनधिकृत संप केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार का?
तुम्ही मागणी करणार आहेत का?
मी मागणी उद्याच्याला येऊन माननीय कलेक्टर साहेबांना मागणी करणार आहे. आणि कलेक्टर साहेबांनी आता एक उडत उडत बातमी काय आली, तुळजापूर तहसीलची तपासणी सात तारखेला ठेवलेली आहे.
बर,
कलेक्टर साहेबांनी तपासणी करून ही तपासणी माननीय ढवळे साहेबांनी आणि माननीय शिव गौस साहेबांनी करावी, माझी प्रामुख्याने मागणी. तसे कलेक्टर साहेबांनी नाही नाही राहिला नाही.
सचिन ओंबासे साहेबावर विश्वास नाही?
कारण का हो, मी साहेबांकडेही पत्र दिले तुळजाभवानी मंदिरच्या भ्रष्टाचाराचे, आज अनेक भ्रष्टाचाराचे दिले. आ मी आठव्या महिन्यात पत्र दिलेले, एक तारखेला मला त्या पत्राचं उत्तर मिळतंय.
बाबा बाबा बाबा, किती दिवसानं?
मग हे आठव्या महिन्यात दिलेल्या पत्राचं उत्तर एक एक दोन हजार पंचवीस रोजी मी आवक जावकचं पत्र घेताना माझी र हा मग ह्याच हा ह्याचं गोड बांधण्याचं उत्तर.
चार पाच महिने, चार महिने कलेक्टरकडे.
अहो कलेक्टर साहेबाच्या कॅबिनला लागून ज्या कर्मचाऱ्यानं मंदिरच्या मला आमिष दाखवलं, मी ते पत्र देऊन साहेबांनी अजून साधी चौकशी केली ना, फक्त पत्र निकाली काढलं.
म्हणजे सचिन ओंबासे साहेब भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला पाठीशी घालतात.
घालतात हे एक टक्के. मग ह्याच्याहून ह्याच्याहून सत्य ना, सत्तावीस ला चौकशी समिती नेमली, अठ्ठावीस गेली, एकोणतीस गेली, तीस गेली, एकतीस गेली. साहेबांनी चार्ज केवा घेतला एकतीस तारखेला.
या कर्मचारी संघटनेने जे दबाव टाकला ढवळे साहेबावर, किती भ्रष्टाचार असतील कर्मचारी, काय काय म्हणाल?
हम्म ह्याच्यात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मनी ववलेले, फक्त मण्याची गाठ बांधून हो कोणाच्या गळ्यात घंटे अडकावायचे तर ढवळे साहेबाच्या गळ्यात घंटे अडकावायचे, असा यांनी कार्यक्रम केलेला आहे.
हा, मग अशा
निष्पाप माणसाच्या गळ्यात घंटे अडकवलेले.
मग हे निष्पाप माणसाला, कसलाही भ्रष्टाचार न करणाऱ्या प्रामाणिक माणसाला जर न्याय मिळाला नाही तर तुम्ही काय करताल?
हम्म मी मी हायकोर्टात जाऊन रीट दाखल करणार आणि ह्याच्या विरोधात मी जन आंदोलन उभा करणार.
सामाजिक कार्यकर्ता जन आंदोलन उभा करणार.
हा.
आता सध्या या कर्मचाऱ्याने अडीच दिवस हे बंद पाळला, याच्या बाबतीमध्ये काय दाद मागणार आणि कुणाकडे दाद मागणार?
हम्म. मी मुख्यमंत्र्याकडे दाद मागणार ना.
तर हे आहेत अशोक जाधव साहेब,
आणि अमोल जाधव.
अमोल जाधव आहेत आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेशी हे प्रामाणिक कार्यकर्ता आणि जाधव साहेबांनी ठोस मागणी केली की भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करावी आणि ही कारवाईची तपासणी तुळजापूरमध्ये जी आहे ती तुळजापूरमधली तपासणी जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी करू नये, कारण यांच्यावर कसलाही विश्वास नाही. भ्रष्टाचारी कर्मचाऱ्याला पाठीशी घालणारे जिल्हाधिकारी आहेत असे स्पष्ट अमोल जाधव सांगतात. आणि जर प्रामाणिक अधिकारी ढवळे साहेब यांना जर न्याय नाही मिळाला तर मी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे रीट दाखल करणार, मुख्यमंत्र्याकडे जाणार, जन आंदोलन करणार, पण प्रामाणिक अधिकाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार असं त्यांनी सांगितलंय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये ढवळे साहेबाला न्याय मिळतो का आणि सचिन ओंबासे साहेब न्याय न्याय देतील का, का भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीमागे सचिन ओंबासे जिल्हा अधिकारी उभा राहतात, नेमकं कुणाच्या पाठीशी उभा राहतात का भ्रष्टाचार नष्ट करतात हेच पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाज हिताचे, गोरगरिबाच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.